सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या ठिकाणी वैकुंठवासी श्री तुकारामजी साठे आणि माईसाहेब आदरणीय सीताबाई साठे यांच्या स्मरणार्थ सुरू असलेला हा उत्सव, या उत्सवामध्ये आज सर्वांचे आवडते आदरणीय परमपूज्य गुरुवर्य केशवदादांचं कीर्तन ऐकण्याचा हा सुयोग सर्वांना प्राप्त झाला. खरं म्हणजे दादांचं सर्वांवरती प्रेम आहे आणि सर्वजण दादांवरती सुद्धा प्रेम करतात. साठे महाराजांच्या या उत्सवामध्ये न चुकता मी दरवर्षी हजर असतो. खरं म्हणजे महाराज लोकांवर सर्व समाज प्रेम करतो, पण एकमेव महाराष्ट्रात असा महाराज आहे की ज्याच्यावर महाराज लोक प्रेम करतात, ते म्हणजे साठे महाराज. आणि म्हणून प्रकाश महाराजांनाही पुढील आयुष्यासाठी आणि भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी खरं म्हणजे दादा बोलत असताना म्हणले की इथं सगळी गुणवान मंडळी आहे. खरं म्हणजे मी दादा ज्यावेळेला बोलत होते ना त्यावेळेला या सप्त्याचं इस्टिमेट काढत होतो की हा जर सप्ताह करायचा असेल इतर खेडेगावात तर किती लाखो रुपये हा खर्च होईल. याचं कलाकाराचं कीर्तनकाराचं इस्टिमेट काढत असताना तो लाखाच्याही पुढे हिशोब जात होता. मी मध्येच बंद केला हिशोब करायचा, डोकं बंद पडन म्हणलं आपलं. कारण खरंच आहे दादा म्हणले तसं, कारण इथं सगळी ही दिग्गज मंडळी महाराष्ट्रातील एका एका माणसाला बोलवायचं म्हणलं तर कितीतरी वेळेस पाया पडावं लागतं, कितीतरी वेळेस फोन करावं लागतात. पण इथं प्रत्येकांना असं वाटतं नाही गड्या साठे महाराजांकडे एकदा तरी गेलं पाहिजे, कारण तितकं सर्वांवरती साठे महाराजसुद्धा प्रेम करतात. कारण आपण जर मान दिला तर पुढची व्यक्ती सन्मान देते, आपण जर एखाद्याचा सन्मान केला तर पुढची व्यक्ती बहुमान देते. हा शिष्टाचार असल्यामुळे साठे महाराजही सर्वांवरती तेवढंच प्रेम करतात आणि सर्वजण सुद्धा त्यांच्यावरती. आणि खरं म्हणजे आपल्यात असलं पाहिजे. आपण खरं म्हणजे ते माझे सखे सोयरे सज्जन सांगाती या पद्धतीने आपण सर्वांनी एकमेकांकडे गेलं पाहिजे, आलं पाहिजे. छोटा असो मोठा असो कुणी कसाही असो, पण सर्वांनी, कारण राक्षस लोक जर देवलोक राक्षस लोकचं जर संत महात्म्यांचं राक्षस लोक ऐकत असतील त्या काळात, नारदाचं ऐकून दादांनी उदाहरण छान दिलं, नारदाचं ऐकून जर कंस सहा लेकरं मारीत असेल तर मला नेहमी वाटतं किमान माळकऱ्याने तरी माळकऱ्याचं कौतुक करावं, माळकऱ्याने तरी माळकऱ्याला चांगलं बोलावं, एकमेकांना तरी स्नेह. अर्थात प्रेमाने असावं आणि म्हणून तो स्नेह, ते प्रेम हे सगळं जपण्याचं काम साठे महाराज करतात. मी त्यांच्या चिरंजीवाच्या वाढदिवसालाही आलो होतो आणि याही उत्सवाला दरवर्षी येण्याचा योग येतो, कारण त्यांचं बंकट स्वामी महाराजांवरती नितांत प्रेम आहे आणि माझं ठरलेलं आहे की जे बंकट स्वामी की जय म्हणतील ते आपले. आणि म्हणून मी सातत्याने या ठिकाणी परमेश्वर महाराज येण्याचा विचार करतो. आपल्याला सगळ्याला धन्यवाद देतो. दादा एक शेर म्हणल्यामुळे मला एक शेर आठवला ही सगळी मंडळी पाहून. उद्धव गुरुजी, सफर लंबा है दोस्त, जमाते रहिए, हात मिले ना मिले दिल मिलाते रहिए, एवढीच्या संबंधाने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे परममित्र आपल्या परिसरातील नामवंत कीर्तनकार भागवताचार्य प्रमोद महाराज पवार यांना विनंती, आपण दोन मिनिटांमध्ये या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या.
आज या पवित्र आणि पावन भूमीमध्ये आदरणीय परममित्र प्रकाशजी महाराज साठे महाराज यांच्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने होत असलेला हा खूप मोठा असणारा हा सोहळा. खरं तर मी आज या ठिकाणी इतकी महाराष्ट्रातील नव्हे, महाराष्ट्राच्याही बाहेर ज्यांची खूप मोठी नावं आहेत अशी मंडळी यांना सगळ्यांना पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बस, बाकी काही नाही. आणि या ठिकाणी आज दादांचंही कीर्तन आम्ही यूट्यूबला ऐकत होतो, पण आज प्रत्यक्ष ते ऐकावं आणि ते मला ऐकायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो. आणि एकच वाक्य बोलेल की मोठा कोण असतो तर कोणाचीही श्रीमंती ही पैशाने मोजू नका, ज्याच्या जीवनात कृतज्ञता आहे तो व्यक्ती मोठा असतो. आणि म्हणूनच प्रकाश महाराज साठे यांची सुद्धा श्रीमंती मी मोजेल ती त्यांच्या जीवनात आपल्या आईवडिलाविषयी असणारी कृतज्ञता. आणि म्हणूनच त्यांचं हे जीवन खरंच नावाप्रमाणे प्रकाशमय असणारे हे जीवन, सर्वावर अगदी मनापासून प्रेम करणारे हे व्यक्तिमत्व, आणि खरं सांगू आम्हाला ते मित्र म्हणून लाभले हे मी आमचं भाग्य समजतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
पुन्हा एकदा सर्वांना मना उद्या उद्या आहेत ना उद्या आहेत. सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि गुरुवर्य पांडुरंग महाराज मुंडे यांना विनंती, मी उद्याच कीर्तन सांगतो. उद्याचं कीर्तन बरोबर सकाळी दहा वाजता, दहा ते बारा या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत आपले सगळ्यांचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण आचार्य व्याकरणाचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी, संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था होळ यांचं सकाळी बरोबर दहा ते बारा, बरोबर दहा ते बारा, कारण गुरुजींना पुढं दोन तीन कार्यक्रम असल्यामुळं बरोबर दहाला कार्यक्रम सुरू होईल, बाराला कीर्तन संपेल आणि नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आपण आणि आपल्या जवळच्या सगळ्यांना सांगा, महाप्रसादासाठी आपण सर्वांनी बरोबर बारा वाजता या ठिकाणी यायचं आहे. दोन मिनटं गुरुजी बोलतील.
बोलायचं यासाठी आहे, फक्त दादांनी सत्कार घ्यावा. दादा एक मिनिटासाठी, फक्त एकच मिनिट ऐका तर. आळंदीमध्ये असताना तुम्ही जितकं आमच्या सगळ्यांच्यावरती प्रेम करता, तुम्ही केलं की नाही सांगा? देवीदासमध्ये आपण एकत्र राहिलो की नाही? सगळ्या लेकरांच्यावरती तुमचं नितांत प्रेम आहे की नाही? मग लेकरांचं तुम्हाला ऐकायचं नाही का?
आज जर सत्कार दिला तर मी पुन्हा कधीच येणार नाही.
आपण एक काम करूया, सत्कारही होणार नाही आणि नाही होणार असंही होणार नाही. तुमचं जितकं प्रेम असेल तितके जोरदार टाळ्या वाजा, हाच आपला शब्दसुमनाचा सत्कार आहे. <laughs> धन्यवाद.
उद्या बरोबर बाहेरगावची सर्व मंडळी एवढ्या लांबून लांबून येतात. आपल्याला विनंती गावकऱ्यांना सगळ्यांना, उद्या बरोबर या उत्सवाची सांगत आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.